नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मस्त मजेतच असतात. तर आहे ना, आज आम्ही बनवणार आहे वांग्याची रेसिपी. तर चला आपण करूया पटकन वांग्याची रेसिपी, खारं वांग.
खार खारं वांग.
चला मग आपण पटकन करून घेऊ.
हे आपल्याला खारं वांगं करायचं आहे. आता हे खडा मसाला घेतलेला आहे. हे धने आहेत, धने त्याच्यामध्येच आलेलं आहे सगळं. दगडफूल, खोबरं, खसखस, तीळ आहे याच्यामध्ये अजून. हे डाळ आहेत, पुन्हा विलायची पण आहे याच्यामध्ये. सगळं हे खडा मसाला असं थोडं थोडं घेऊन दळायचा. आणि शेंगदाणे पण घेतले थोडेसे, मिरच्या घेतल्यात आणि कोथिंबीर. हे सगळं हे एवढं भाजून घ्यायचं, तळून घ्यायचं थोडंसं आणि मग मिक्सरमध्ये दळायचं त्याला आणि मग फोडणी द्यायची खारं वांग्याला.
काय वांगे असे कापून घेतले मम्मीनी,
त्याला तेल थोडं तळून घे.
त्याला धुवून घेतले आणि इथं तेल तापायला ठेवलेलं आहे. हा, आता तळून घ्यायचे.
उडत ते मागं तर
उडत ते वांग पण तेल.
थोडं होऊन दे तेलामध्ये ते मसाला काढला ते.
हे बाय मसाला काढेले, तुम्हाला दाखवलं मी आता. ते असं दळून घेतला पाणी टाकून थोडस, आहे की नाही,
हम्म
तळावर आले.
काढून घे.
आता काढून घ्यायचे.
जिरा टाकते
जिरा टाकायचा थोडा, अर्धा चमचा
आणि मसाला टाकून
मसाला टाकून घ्यायचा.
त्याला तळून घ्यायचा असा
तळून घ्यायचा
मसाला थोडासा,
लाल होस तर थोडासा. हम्म. आता हे लाल झालेलं आहे. हळद टाकायची,
मीठ टाकायचं,
मीठ टाकून घ्यायचं अंदाजे.
मग दुसरे मसाले नाही टाकायचे त्याला. आपण हिरवी मिरची टाकलेली आहे ना,
बाकी दुसरे मसाले नाही टाकायचे म्हणते मम्मी. आपण काय टाकेले?
हिरवी मिरची टाकलेली आहे ना त्याच्यात,
हा, हिरवी मिरची टाकेल त्याच्यात.
ते वांगे टाकून घ्यायचे.
हे वांगे टाकून घ्यायचे आता. खारं वांग आहे बर का, आम्ही खारं वांग म्हणते, तुम्ही काय म्हणता ते आम्हाला कमेंट करून सांगा.
हे थोडं पाणी टाकून शिजू द्यायचं.
आता थोडंसं पाणी टाकून शिजून द्यायचं. तुम्ही लाईक करत जा बरं का व्हिडिओला, तुम्ही लाईकच नाही करत. कमेंट करायची, मग आम्हाला समजत कसे व्हिडिओ करावा. हे पाणी टाकून घेतलं मम्मीनी. झाकण ठेवायचंय का?
हम्म.
थोडंसं झाकण ठेवून चांगलं शिजून द्यायचं. वांगे कोणी खात नाही आमच्या घरात. झाकण ठेवणार,
पण थोडा उकळू दे ना.
थोडंसं उघडं राहून द्यायचं, मग झाकण ठेवायचं. हे बघा आता आपली भाजी झालेली आहे आणि इकडं चपात्या उभं राहिल्या, झाल्या पण आज थोड्याशा राहिल्या. आपण आहे ना जेवून घेऊ पटकन. काय असं जेवायला घेतलेलं आहे, वांग्याची भाजी घेतली थोडीशी, गाजर आहे, हे रात्रीचं भाजी होती, कशाची हो?
मेथीची.
मेथीची भाजी होती, त्याचे पराठे केले, चपाती आहे मस्त. आपण आहे ना जेवून घेऊ, मग तुम्हाला भेटते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, subscribe करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.